नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण घनमूळ काढण्याची ट्रिक पाहणार आहोत. घनमूळ एकदम सोप्या प्रकारे कसं काढायचं हे तुम्हाला मी या व्हिडिओतून सांगणार आहे. तत्पूर्वी जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला घनमुळाविषयी जे काही तुमच्या शंका असतील त्या इथं क्लिअर होणार आहेत. बघा आता आपण याच्या अगोदर घन कसा काढायचा याची ट्रिक पाहिलेली होती, तर आज घनमूळ कसं काढायचं हे पाहणार आहोत. बघा, घन काढण्यापेक्षा घनमूळ काढणं एकदम सोपं आहे. तर बघा आता घन म्हणजे काय मित्रांनो, हे आपण पहिल्यांदा बघू. हे आपण अगोदर बघितलेलं आहे, तरीही बघू आपण आणखीन एकदा. घन म्हणजे दिलेल्या संख्येचा तीनदा गुणाकार करणे, याला आपण घन म्हणतो. बघा, 2चा तिसरा घात यालाच घन म्हणतात. जेव्हा तिसरा घात असतो यालाच घन म्हणतात, म्हणजेच 2चा घन याला आपण असं म्हणतो. म्हणजेच 2चा तीनदा गुणाकार करायचा, 2 गुणिले 2 गुणिले 2. तर बघा बेदोनी 4 आणि 4 दोन्ही 8, तर 2चा घन काय येणार आहे, 8 येणार आहे आणि 8चं घनमूळ 2 येणार आहे. तर बघा आता घनमूळ काढण्यासाठी तुम्हाला किमान 1 ते 10 पर्यंत तरी घन पाठ असणं खूप आवश्यक आहे. 1 ते 10 पर्यंत तुम्हाला घन पाठ पाहिजेत, मग तुम्हाला कोणतीही तुम्हाला कोणत्याही संख्येचं तुम्हाला घनमूळ काढायचं असू दे, ते तुम्हाला पटकन काढता येणार आहे. तर इथं आपण पहिल्यांदा 1 ते 10 पर्यंत घन लिहून काढू. आता इथं आपण सगळं लिहून काढू. पहिल्यांदा 1चा घन, 2चा घन, 3चा घन, 4चा घन, 5चा घन, 6चा घन, 7चा घन, 8चा घन, इकडे वर लिहू आपण 9चा घन आणि 10चा घन. तर बघा 1चा घन काय असतो, 1 असतो. 2चा घन काय असतो, 8 असतो. 3चा घन किती असतो, 27 असतो. 4चा घन किती असतो, 64 असतो. 5चा घन किती असतो, 125 असतो. 6चा घन किती असतो, 6चा घन 216 असतो. 7चा घन 343 असतो. त्यानंतर बघा, त्यानंतर 8चा घन किती असतो, 8चा घन 512 असतो. त्यानंतर बघा 9चा घन 729 असतो आणि 10चा घन 1000 असतो. अशा प्रकारे तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे घन तरी पाठ पाहिजेत आणि हे जर पाठ असतील तर तुम्हाला कोणत्याही संख्येचं घनमूळ काढायचं असू दे, ते तुम्हाला पटकन काढता येणार आहे. बघा आता इथं एक लक्षात ठेवायचं महत्वाचं, जर तुम्हाला एखादी घनसंख्या दिली असेल, समजा आता आपल्या 4913 या संख्येचं घनमूळ काढायचं आहे आणि जेव्हा ही घनसंख्या आहे याच्या शेवटी एकक स्थानी जी संख्या असेल त्यावर डिपेंड असतं की घनमुळाच्या एकक स्थानी नेमकी कोणती संख्या येईल. तर बघा, आता लक्षात ठेवा फक्त, जेव्हा इथं घनसंख्येच्या एकक स्थानी जर 1 असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी कोणता अंक येणार आहे? 1 येणार आहे. जर 2 असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी 8 हा अंक येणार आहे. हे बघा, हे जे 8 आहे ते घनमुळाच्या एकक स्थानी येणार आहे. जर 3 असेल तर 7 हा अंक येणार आहे. जर 4 असेल तर 4च अंक येणार आहे. जर 5 असेल तर 5च अंक येणार आहे. जर 6 असेल तर 6 अंक येणार आहे. जर 7 असेल तर 3 हा अंक येणार आहे. जर 8 असेल तर 2 हा अंक येणार आहे. बघा, इकडचं बघतोय आपण, जेव्हा घनसंख्येच्या एककस्थानी यापैकी कोणताही अंक असेल तर घनमुळाच्या एककस्थानी हे अंक येणार आहेत. इकडं जे शेवटी अंक आहेत, पण घनमुळाच्या शेवटी घनसंख्येच्या शेवटी जे अंक आहेत ते अंक इथं येणार आहेत, म्हणजे घनमुळाच्या शेवटी. बघा, तर 9 असेल तर 9 हा अंक येणार आहे आणि जर 10 असेल तर 0 हा अंक येणार आहे. सगळ्यात महत्वाचं हे लक्षात ठेवा, जर घनसंख्येच्या एककस्थानी यापैकी कोणताही अंक असेल तर घनमुळाच्या एककस्थानी यातले अंक येणार आहेत. बघा, एकदम सोपं आहे लक्षात ठेवायला. 1 असेल तर 1 हा अंक येणार आहे. सेम सेम संख्या कुठे आहेत बघा पहिल्यांदा. 1 असेल तर 1 हा अंक येणार आहे, 4 असेल तर 4 येणार आहे, 5 असेल तर 5 येणार आहे, 6 असेल तर 6 येणार आहे. फक्त वेगवेगळा अंक कुठं आहे? 9 असेल तर 9 येणार आहे. आणि हे काय आपल्याला येतं सगळ्यांना की 10 असेल तर 0 हा अंक येणार आहे. फक्त वेगवेगळं कुठं आहे? इथं आहे. त्याचप्रमाणे बघा, इथं आहे आणि इथं एक वेगवेगळं आहे आणि इथं पण, इथं पण पाठ करायला काही अवघड नाही. बघा, 4, 5, 6, 9 आणि 10 हे जर अंक सोडले तर घनसंख्येच्या एकक स्थानी, घनमुळाच्या एकक स्थानी सेम सेम अंक येतात. आणि इथं फक्त फरक आहे, तो पण एकदम सोपा लक्षात ठेवायला. जर 2 असेल तर 8, जर 8 असेल तर 2, फक्त उलट सुलट आहे. 2 असेल तर 8, 8 असेल तर 2, 3 असेल तर 7, 7 असेल तर 3. हे पण एकदम सोपं लक्षात ठेवायला. आणि बाकीचे जे अंक आहेत ते सेम सेम आहेत. बघा, आता आपण एक एक्झाम्पल घेतलेलं आहे, त्याचं घनमूळ कसं काढायचं हे आपण बघू, ट्रिकने कसं काढायचं बघू आपण. 4913चं घनमूळ काढायचं आपल्याला. आता इथं काय करायचं असतं बघा, लक्षात ठेवा, संख्या 5 अंकी, 4 अंकी असू दे, 5 अंकी असू दे किंवा 6 अंकी असू दे, शेवटचे फक्त 3 अंक वेगळे करायचे. <clears throat> शेवटचे 3 अंक वेगळे करायचे आणि इकडं मग कितीही अंक असू दे ते वेगळे करायचे. तर शेवटचे जेव्हा 3 अंक आपण वेगळे करतो तेव्हा एकक स्थानी जो अंक आहे आता इथं 3 हा अंक आहे. मग मगाशी तुम्हाला काय सांगितलं, एकक स्थानी जी संख्या असते मग त्याच्या आपण काय करायचं, वर्ग संख्येच्या शेवटी कोणता अंक आहे तो घ्यायचा. आता 3 असेल तर काय सांगितलं मगाशी, 7. हे बघा 3चं घनमूळ, 3चं घन काय आहे, 27 आहे. मग इथं 7 हा अंक आहे एकक स्थानी, तो 7 इथं लिहून घ्यायचा. म्हणजेच घनमुळाच्या एकक स्थानी 7 हा अंक येणार आहे. आता इकडचा अंक घ्यायचा आपण. आता हे आपलं एक काम झालं, 3 अंक वेगळे करायचे, इथला फक्त एकक स्थानी जो अंक आहे त्याच्या फक्त शेवटी म्हणजे घनमुळाच्या शेवटी जो अंक येणार आहे तो आपण लिहून घेतला. आता इकडे जी संख्या राहिली त्याचं बघायचं आपल्याला. आता 4च्या अगोदर येणारी पूर्ण घनसंख्या कोणती आहे बघायची आपल्याला. 4च्या अगोदर येणारी पूर्ण घनसंख्या कोणती आहे, तर 4च्या अगोदर येणारी पूर्ण घनसंख्या 1 आहे, कारण 8 हा अंक मोठा होतो. आणि 1चं घनमूळ काय आहे, तर 1च आहे, त्यामुळे याचं उत्तर 17 आलेलं आहे. म्हणजे 4913चं घनमूळ 17 आहे आणि 17चा घन 4913 असा आलेला आहे. बघा आता आपण दुसरं एक्झाम्पल घेऊया. बघा आता 1728चं घनमूळ काढायचं आपल्याला. इथं पण आपण 3 अंक वेगळे करू आणि हा अंक एक वेगळा करायचा आहे. आता इकडं शेवटी जो अंक आहे 8 हा अंक आहे. मग 8 हा अंक असल्यावर एकक स्थानी कोणती संख्या येणार आहे बरं, 8 असेल तर 2 येणार आहे, 2 असेल तर 8 येणार आहे. उलट सुलट आहे. 8 असेल तर 2 हा अंक येणार, 8 असेल तर कोणता अंक येणार आहे, 2 हा अंक येणार आहे. बघा 8चा घन काय आहे, 512. शेवटी तर 2 आहे, त्यामुळे इथं घनमुळाच्या शेवटी 2 हा अंक येणार आहे. हे आपलं एक काम झालं. आता इकडचा हा एक अंक आहे बघा, 1च्या अगोदर येणारी पूर्ण घनसंख्या कोणती आहे, तर 1च्या अगोदर येणारी पूर्ण घनसंख्या कोणतीच नाहीये, म्हणजे एकच आहे. त्यामुळे आपण जो हा 1 आहे तो इथं 1 आहे असा लिहायचा. बघा लक्षात ठेवा, इकडे जर 1 असेल सुरुवातीला तर 1 ही संख्या इथं आहे अशी लिहायची, कारण 1च्या अगोदर येणारी कोणतीही घनसंख्या नाहीये. त्यामुळे याचं उत्तर 12 आलेलं आहे. 12चा बघा 12चा घन कोणता आहे, 1728. 1728 घनमूळ कोणता आहे, 12. अशा प्रकारे आपण याचंही उत्तर काढलेलं आहे. आता आपण 5 अंकी संख्या घेऊया. बघा आता 13,824 या संख्येचं घनमूळ काढायचं आपल्याला. तर बघा आता ही संख्या 5 अंकी आहे, शेवटचे 3 अंक वेगळे करा, फक्त इकडं जे राहतात ते अंक वेगळे करायचे आहेत आपल्याला. आता इकडं जो शेवटचा अंक आहे 4, तर 4 असेल तर काय येणार आहे, 4च येणार आहे. बघा जेव्हा शेवटी 4 असतं तेव्हा घनमुळाच्या शेवटी 4 हाच अंक येणार आहे. बघा इकडे तुम्ही इकडे बघू शकता, बघा तुम्ही इकडे बघू शकता, इथं 4 आहे, 4चं घन काय आहे 64 आहे, तर इथं शेवटला 4 आहे एकक स्थानी. मग म्हणजे जर शेवटी इथं अंक 4 आहे तर घनमुळाच्या एकक स्थानी पण 4 हा अंक येणार आहे. आता इथं 13 संख्या आहे, तर 13च्या अगोदर येणारी पूर्ण घनसंख्या कोणती आहे? तर बघा 13च्या अगोदर 8 हा अंक येतोय, 8 हा अंक आलेला आहे. बघा 27 संख्या मोठी होते, 8 हा अंक आलेला आहे, म्हणजेच 8चं घनमूळ काय आहे तर 2 आहे. बघा इथं जो अंक असतो त्या संख्येचा आपण काय लिहायचं आहे, पूर्ण घनसंख्या लिहायची आणि त्या घनसंख्येचं घनमूळ आपल्याला लिहायचं असतं. म्हणजेच 8चा घन काय आहे, 8चं घनमूळ काय आहे 2 आहे, 2 आपण इथे लिहिलेलं आहे म्हणजे 24, म्हणजेच 13,824 घनमूळ 24 आलेला आहे आणि 24चा घन ही वरची संख्या आहे. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला कोणतीही संख्या देऊ दे, त्या संख्येचा आपल्याला घनमूळ खरोखर नक्कीच सेकंदामध्ये काढता येणार आहे. आता आपण आणखीन एक एक्झाम्पल बघू. बघा आता इथं संख्या घेतलेली आहे आपण 5,71,787 या संख्येचं घनमूळ काढायचं आपल्याला. तर बघा तुम्हाला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे संख्या कितीही अंकी असू दे, शेवटचे 3 अंक वेगळे करा आणि मग इकडचे जे राहिलेले अंक आहेत ते वेगळे तुम्ही करू शकता. आता इथं बघा शेवटी 7 आहे, मग जेव्हा शेवटी 7 असतं तेव्हा घनमुळाच्या शेवटी कोणता अंक येणार आहे तर 3 हा अंक येणार आहे, 3 हा अंक येणार आहे. तर बघा हे आपलं एक काम झालं. आता इकडे संख्या कोणती आहे 571 उरलेली आहे, तर 571च्या अगोदर पूर्ण घनसंख्या कोणती आहे 512 आहे, कारण तिकडे 729 आहे ती मोठी आहे. तर 571च्या अगोदर पूर्ण घनसंख्या 512 आहे आणि 512चं घनमूळ 8 आहे, त्यामुळे इथं आपण 8 लिहायचं आणि आपलं उत्तर आलेलं आहे 83. म्हणजेच 5,71,787चं घनमूळ आलेलं आहे 83 आणि 83चा घन आहे 5,71,787. बघा अशा प्रकारे मित्रांनो आपण घनमूळ काढण्याची सोपी ट्रिक पाहिलेली आहे या व्हिडिओतून. बघा एकदम सोपं आहे, वर्गमूळ काढताना सुद्धा खूप अवघड जातं आपल्याला, पण घनमूळ काढणं एकदम सोपं आहे. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो आपण घनमूळ एकदम सोप्या प्रकारे कसं काढायचा हा व्हिडिओ घेतलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि जर तुम्ही चॅनलला अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. आणि बघा म्हणजे यामधले कोणतेही व्हिडिओ असू देत गणितातले ते तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा एकदा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत.